सध्या विधानसभेचं पडघम वाजू लागला आहे. सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. वरळी विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या विरोधात मनसेनं फिल्डिंग लावली आहे. संदीप देशपांडे यांनी व्हिजन वरळी या नावावर आपलं मिशन सुरू केलंय. सध्या विधानसभेचं पडघम वाजू लागला आहे. सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, जयंत पाटील, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे यांचे झंझावती दौरे सुरू आहेत. शरद पवार आणि राज ठाकरे यांनी तर आपल्या उमेदवारांची घोषणा देखील करून टाकली आहे. दक्षिण मुंबईतील वरळी विधानसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे यांचे पुत्र आदित्य ठाकरे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या विरोधात मनसेनं फिल्डिंग लावली आहे. राज ठाकरे यांचे विश्वासू संदीप देशपांडे या मतदारसंघातून लढण्याची शक्यता आहे. संदीप देशपांडे यांनी व्हिजन वरळी या नावावर आपलं मिशन सुरू केलंय. वरळी विधानसभा मतदारसंघात आदित्य ठाकरे यांची कामगिरी अत्यंत सुमार आहे, अशी टीका संदीप देशपांडे यांनी केली आहे. वरळीत पप्पू फेल झालाय असंही त्यांनी म्हटलंय.
प्रजा फाउंडेशनचा सर्वे आला. प्रजा फाउंडेशननी जो सगळ्या आमदारांचा एक स्कोअर कार्ड कामगिरीचा का, आदित्य ठाकरेंना किती गुण आहेत बरं त्याच्यात?
कामगिरीचा.
100 पैकी 33 गुण आहेत आणि ते पास झालेले नाही. बरं, असं म्हणजे मग शिवसैनिक म्हणतात की नाही नाही तो बोगस, पण तिकडे पहिला नंबर सुनील प्रभूंना दिलाय, मग तो बोगस आहे का? 33 मार्क का मिळालेले आहेत? परफॉर्मन्स कशावर तो आहे की तुम्ही ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय त्या मतदारसंघासंदर्भातले किती प्रश्न तुम्ही विधानसभेत विचारले, तुमच्याकडे जो आलेला निधी आहे त्यातला किती निधी तुम्ही मतदारसंघात खर्च केला, कुठल्या कामासाठी खर्च केला, ह्या सगळ्यावर ते सगळं अनालिसिस होतं. त्या अनालिसिसमध्ये तुम्हाला 33% गुण आहे. म्हणजे पप्पू फेल हो गया, पप्पू पास नहीं हुआ, पप्पू फेल हो गया. आणि फेल झालेल्या लोकांना लोक कशाबद्दल निवडून द्यायचं लोकांनी, हा महत्वाचा प्रश्न.